नमस्कार, Anjali Special चॅनलमध्ये मी अंजली सर्व मैत्रिणींचे स्वागत करते. आज मी तुम्हाला बिना अस्तरच्या ब्लाऊजची शिलाई कशी करायची एकदम सोप्या पद्धतीने बऱ्याच टिप्ससहित. तर चला आता आपण सुरुवात करूया. या ब्लाऊजची कटिंग मी मागील व्हिडिओमध्ये दाखवलेली आहे, ज्यांनी कोणी पाहिली नसेल ते बघून घ्या. ही एकदम सोप्या पद्धतीने कटिंग कशी करायची, तर ही सर्व कटिंग आहे. सर्वप्रथम आपण गळपट्टी आणि हुकलुकची पट्टी, कमरपट्टी तयार करून घेऊया. लवकरात लवकर ब्लाऊज तयार करण्यासाठी आपल्याला सुरुवात कुठून करायची, तर गळपट्टी, हुकलुकची पट्टी, कमरपट्टी तयार करून घ्यायची. यामुळे काय होतं, आपला लवकर ब्लाऊज तयार होतो. बिना अस्तरचा ब्लाऊज हा तुमचा कमीत कमी पंचवीस ते तीस मिनिटात तयार व्हायला पाहिजे. जर तुम्ही या पद्धतीने जर ब्लाऊज शिवला तर तुमचा ब्लाऊज नक्की लवकर तयार होईल. पण त्याचबरोबर तुमची शिलाई मशीन किती स्पीड देते, कशी चालते त्यावर अवलंबून असतं. त्यामुळे शिलाई मशीनला रोज ऑइलिंग करत जावा, त्यामुळे व्यवस्थित चालते. या ठिकाणी बघा गळपट्टी तयार करून घेतली, त्याचबरोबर आता आपण ही कमरपट्टी, हुकलुकची पट्टी तयार करून घेतोय. या ठिकाणी आपण दीड ते दोन इंचाची आपण ही पट्टी घ्यायची आणि लुकची पट्टी जी असते ती आपल्याला दोन इंचाची लागते, हे लक्षात घ्या. आता सुरुवात करतोय तर क्रॉस पट्टीपासून तयार सुरुवात करायची शिवायला. आता हा ब्लाऊज प्लेन आहे, तर प्लेन ब्लाऊज शिवताना कधी कधी बाही एका साईडची होती, कटोरीचा समोरचा भाग एका साईडचा होतो, त्यामुळे कसं शिवलं पाहिजे. तर या ठिकाणी बघा क्रॉसपट्टीच्या खालच्या साईडनी आपण शिलाई करतो. आता या ठिकाणी बघा समोरचा क्रॉसपट्टीचा भाग आला तर दुसरासुद्धा आपल्याला सुरुवातीला आपण मागचा भाग घेतला, नंतर आपला समोरील येतो. त्याचबरोबर दुसऱ्या साईडचा सुद्धा समोरील घेतला, त्याच्यावरती दापटीप देऊन घ्यायची. आता हा आपल्या क्रॉसपट्टी तयार झालेली आहे. आता कटोरीचा टक्स, अशी कटोरी समोरासमोर ठेवायची. एका साईडने साडेतीन इंच घ्यायचे, दुसऱ्या साईडने सव्वा तीन. मग एका साईडने सव्वा तीन घेतले म्हणजे हुकलुकच्या पट्टीच्या साईडने सव्वा तीन घेतले तर मुंड्याच्या साईडने तीन इंच घ्यायचे, त्याचा मध्य घ्यायचा, असं तिन्ही टोक जोडून घ्यायचे. मधल्या टक्स उंची अडीच इंचाची आली पाहिजे, सव्वा दोन ते अडीच इंच, त्याच्यापेक्षा जास्त घेऊ नका. दोन्ही छाप एकमेकांवर ठेवून कटोरी ठेवून छाप करून घ्यायचे आणि हा टक्स शिवून घ्यायचा. परत आपला जो खालचा टोक असतो तो टोक असा दुमडून घ्यायचा. हा टोक आपला क्रॉसपट्टीमध्ये आला नाही पाहिजे, त्यासाठी आपण या ठिकाणी असा दुमडून घेतो.
हा टोक जर क्रॉसपट्टीमध्ये आला तर कटोरी तुमची चपटी होते, व्यवस्थित दिसत नाही. आता कटोरीच्या साईडचा भाग जोडून घ्यायचा. जोडताना पण हे असे समोरासमोर ठेवून घ्यायचा, आतला भाग बाहेरचा भाग नीट लक्ष देऊन घ्यायचं. एक भाग शिवताना कटोरीच्या वरच्या साईडनी येतो. डबल टीप द्यायला विसरायचं नाही. आता या ठिकाणी बघा कटोरीच्या कटोरी वरच्या साईडनी ठेवून आपण शिलाई करतो. आपला कपडा हा डाव्या साईडला असला पाहिजे याची काळजी घ्यायची. आता क्रॉसपट्टी लावायची. क्रॉसपट्टी ही दोन प्रकारे लावली जाते. तर आपण ह्या ठिकाणी वरच्या साईडनी ठेवून क्रॉसपट्टी आपण दुमडून घेणार आणि त्याला दाबटीप देणार. एक्स्ट्राचा कपडा असेल तर तो कट करून टाकायचा आणि अशी दाबटीप द्यायची. नवीन शिकत असाल तर तुम्ही पहिले अशी क्रॉसपट्टी लावत जावा, म्हणजे तुम्हाला व्यवस्थित ब्लाऊज जर तुमचं कमी जास्त झाला, कधी क्रॉसपट्टी जास्त होते, कधी कटोरीच्या साईडचा जास्त होतो, अशा वेळेस आपल्याला कटोरीच्या साईडचा जास्त झाला तर आपल्याला टक्स मोठा घ्यायचा. या ठिकाणी बघा हुक लुकची पट्टी आपण ठेवतो. तर आता आपल्याला लुकची पट्टी दोन इंचाची घ्यायची आहे. आता हुकची पट्टी जोडताना वरच्या साईडने हुकची पट्टी ठेवून आतल्या साईडला दुमडून घ्यायची, त्याच्यावरती नख मारून घ्यायचं, दाब टीप द्यायची आणि आतल्या साईडला दुमडायचं. याच्यावरती परत एक शिलाई घ्यायची म्हणजे फिनिशिंगमध्ये येतं. त्यानंतर आतल्या साईडला शिलाई करायची. एक्स्ट्राचे दोरे असतील तर ते काढून टाकायचे. आता लूकची पट्टी दोन इंचाची घेतलेली आहे आणि ती खालच्या साईडला ठेवली आणि वरच्या साईडला कटोरीचा भाग ठेवला समोरील. आता ही लूकची पट्टी आहे बरोबर मध्यावरती दुमडायची आणि त्याच्यावरती एक शिलाई करायची. त्यानंतर एक्स्ट्राचा कपडा कट करायचा आणि दुसरी बाजू त्याच्यावर ठेवायची. कमी जास्त नाही ना चेक करायचं. या ठिकाणी बघा एक्स्ट्राचे दोरे दिसतात ते मी लगेच फिनिशिंग करून घेते आणि अशी लुकसाठी मार्किंग करायची. मार्किंग करताना बघा बरोबर आपण आता या ठिकाणी शिलाईची बारीक टीप ठेवली आणि या पद्धतीने लुक करून घ्यायचे. तर कोणी कोणी लुक हातावर करतात तर कोणी अशी घरं करतात. तर तुम्ही घरं करायला पण शिका आणि हातावरचे करायला पण शिका. दोन्ही पद्धतीचे आपल्याला आले पाहिजे याची काळजी घ्यायची. कारण कोणाला घरं आवडतात, जर तुम्ही दुसऱ्यांचे ब्लाऊज शिवत असाल तर कोणाला घरं आवडतात, कोणाला हातावरचे लुक आवडतात, तर त्यानुसार आपल्याला कस्टमरचे ब्लाऊज शिवून द्यावे लागतात. तर या ठिकाणी बघा व्यवस्थित आपले घरं करून झाले.
आता आपल्याला मागचा भाग तयार करून घ्यायचा. समोरचा बरोबर तर झाला की नाही ते चेक करायचं, खालीवर तर नाही ना ते चेक करायचं. आणि आता आपल्याला मागचा भाग तयार करून घ्यायचा. या ठिकाणी बघा मागचा भाग करताना सुद्धा असं चेक करायचं की किती कपडा उरलेला आहे. तर या ठिकाणी थोडासा आपला पाव इंचापेक्षा जास्त आहे तरी आपण टक्स मारून घेऊया आणि नंतर जोडताना मागचं बाही जोडायच्या पहिले कसं चेक करायचं ते तुम्हाला सांगणार आहे. या ठिकाणी बघा टक्स आपला पाच इंचाचा घेतलेला आहे. दोन्ही टक्स एकसारखे येण्यासाठी छाप देऊन घेतला आणि आता हा टक्स अर्धा इंचाचा तिरकस घेतला. दोन्ही टक्स एकसारखे आले पाहिजे याची काळजी घ्यायची. याची गळा उंची कमी आहे तर टक्स उंची आपली पाच इंच आपण घेतली. आता आपल्याला कमरपट्टी लावायची. तर कमरपट्टी बघा जशी आपण हुकची पट्टी लावली त्याचप्रमाणे या ठिकाणी सुद्धा लावून घेतोय. त्याच्यावरती दाबटीप देऊन घ्यायची आणि आतल्या साईडला दुमडायचं. हे दुमडून आपण ही शिलाई उसवणार असतो तर मोठीच ठेवायची. हात शिलाई करत असतो कमरेला. आता मागचा पुढचा भाग हा जोडून घ्यायचा. आता आपण जोडून घेतला तर आता आपण या ठिकाणी गळपट्टी लावून घेऊ. गळपट्टीसाठी सुद्धा तुम्ही पट्टी बघितलेली आहे, कटिंगचा व्हिडिओ पाहिला तर तुमच्या लक्षात येईल. या ठिकाणी बघा बरोबर आपण पाव इंचावरती एकसारखी शिलाई देतो. गळपट्टी ही सव्वा इंचाची घेतलेली आहे आणि जिथं गोलाई येते त्या ठिकाणी थोडासा कपडा सरळ करत गळपट्टी जोडायची. जशी तुम्ही गळपट्टी जोडाल तसा तुमच्या गळ्याचा आकार येणार आहे, त्यामुळे तुम्ही गळपट्टी लावताना बरोबर पाव इंच अंतरावरती लावायची. एक्स्ट्राचा कपडा असा कट करून घ्यायचा. एक्स्ट्राचा कपडा कट केल्यानंतर याला कट मारायला विसरायचं नाही. आणि हे एक्स्ट्राचा जो कपडा आहे कट करणं फार गरजेचं आहे. जर तुम्ही हे कट नाही केलं तर तुमची फिनिशिंगमध्ये गळा दिसणार नाही. कट मारणं गरजेचं आहे. आणि याच्यावरती दाबटीप द्यायची. जर तुम्ही याला गोट करणार असाल तर दाबटीप देऊ नका. हातशिलाई करणार असाल तर आपल्याला अशा पद्धतीने गळपट्टीवरती आपल्याला दाबटीप द्यायची. दाबटीपसुद्धा आपली बघा एकसारखी आली पाहिजे याची काळजी घ्यायची.
आता आपल्याला हे दुमडून घ्यायचं. हातशिलाई करायची असेल तर पाव इंच अंतरावरती शिलाई करायची आणि हातशिलाई केल्यानंतर ही शिलाई आपल्याला उसवायची असते, तर तुम्ही या ठिकाणी मोठी शिलाई ठेवा. आणि जर तुम्हाला जर हातशिलाई करायची नसेल तर या ठिकाणी बारीक शिलाई करायची आणि कडेला पण आणखीन एक डबल शिलाई द्यायची. तर अशा पद्धतीने आपला गळा झालेला आहे. गळासुद्धा आपला व्यवस्थित झाला. एक्स्ट्राचे धागे लगेच कट करायचे. ब्लाऊज शिवता शिवता फिनिशिंग करायची म्हणजे आपला ब्लाऊज खूप छान दिसतो. त्यानंतर बाही लावायच्या पहिले तर मोंढ्याकडे खालीवर तर झालं नाही ना ते चेक करायचं. जर एक्स्ट्राचा कपडा असेल तर तो कट करायचा. कधी कधी कपडा आपला हलला जातो तर कमी जास्त होत असतो कट करताना. किती जरी आपण परफेक्ट शिवणारे असेल ब्लाऊज तर कटिंग करणारे असेल तरी कपडा थोडासा हलला जातो. त्यावेळेस असं चेक करूनच आपला ब्लाऊज शिवला पाहिजे याची काळजी घ्यायची. आणि जो एक्स्ट्राचा कपडा असतो तो मोंढ्याला आकारामध्ये कट करायचा. आता ही बाही बाही आपली प्लेन आहे, एकसारखी येण्यासाठी म्हणजे दोन्ही साईडच्या बरोबर येण्यासाठी असं चेक करायचं. आता माग खालच्या साईडने आपल्याला दुमड टीप मारायची आहे, फक्त सिंगल, डबल दुमडायचं नाही. तर आता बघा पुढ मागच्या साईडनी केलं तर आता हा पुढचा भाग आलेला आहे, तर दुसऱ्या बाहीचा सुद्धा पुढचा भागानेच खालच्या साईडला दुमड टीप मारून घ्यायची. त्यामुळे दोन्ही बाही तयार करताना दोन्ही एकत्र तयार करायच्या म्हणजे वेगवेगळ्या तयार होतात. परत मोंढ्याला बाहीसुद्धा चेक करायची की खालीवर तर झालेली नाही ना. जर झाली असेल तर व्यवस्थित करून घ्यायची. आता ही आपली बाही तयार झाली, खालीवर झाली का नाही ते चेक करायचं आणि मो बरोबर शोल्डरला मध्यावरती बाही कट करायची, म्हणजे आपल्याला शोल्डरला बरोबर जोडता आली पाहिजे. आता या ठिकाणी आपल्याला बाही कमी पडते का जास्त होते हे चेक करायचं. जर तुम्ही बरोबर कटिंग केलेली असेल पेपर कटिंग तर तुम्हाला बाही कमी पडत नाही. छातीचा चौथा भाग बाहीची घडी घेतो. आपली बाही बरोबर झालेली आहे. आता आपण बाही जोडतो मागच्या साईडनी. ज्या ठिकाणी गोलाई येते त्या ठिकाणी थोडासा बाही ब्लाऊजचा खालचा कपडा व वरचा कपडा सरळ करायचा, म्हणजे बाही बरोबर लागते. काही काही महिलांचे ब्लाऊजला सुन्या येतात, बाही जोडताना घोळ येतो, तर ते तुम्हाला नवीन असलात तर त्यावेळेस असं प्रॉब्लेम येतो. पण तुम्ही जसजसे ब्लाऊज शिवाल तसे तुम्हाला कुठलीही अडचण येत नाही. बाही जोडताना बघा जिथं गोलाई येते तिथं मी थोडासा कपडा सरळ करते, तर तुमच्या लगेच लक्षात येईल.
वरची बाही व खालचा ब्लाऊज दोन्ही आपल्याला दोन्ही बरोबर पकडमध्ये हातामध्ये पकडता आले पाहिजे याची काळजी घ्यायची. डबल शिलाई करायला विसरायचं नाही. अशा पद्धतीने आपण दोन्ही बाही लावून झाल्या. आता आपल्याला कडेला शिलाई मारून घ्यायची, म्हणजे जोडून घ्यायचा मागचा कमरेपासून ते बा बाहीच्या दंडघेरापर्यंत एक अशी पाव इंचावरती शिलाई मारायची. तर मोंढ्यामध्ये बरोबर मोंढ्यावरती आला की नाही ते बघून घ्यायचं. एक्स्ट्राचा हा जो कपडा थोडासा दिसतो तर तो कट करून टाकायचा. दुसऱ्या साईडनी सुद्धा बाही याच पद्धतीने जोडून घ्यायची. मोंढ्यामध्ये मोंढा आला पाहिजे, कमरेच्या ठिकाणी बरोबर कमरेवरती मागचा पुढचा भाग दंडघेराला सुद्धा दंडघेराच्या बरोबर आला पाहिजे, खाली वर नको याची काळजी घ्यायची. जर तुम्ही मी सांगितलेल्या पद्धतीने जर ब्लाऊज शिवला तर तुम्हाला कुठलीही अडचण येत नाही, ब्लाऊज व्यवस्थित होतो. आता आपला ब्लाऊज हा तयार झालेला आहे. आता आपल्याला फिटिंगचं माप टाकायचं. तर लुक लुकची जी पट्टी असते ती सोडून आपला कमरघेर किती आहे, तर या ब्लाऊजचा कमरघेर तीस आहे. उरलेल्या भागाची अशी घडी घालून घ्यायची चार पदरी, तर दोन इंच येते. तर मग कमरेच्या साईडला दोन इंचवरती मार्किंग करायची. आता तुमची मोंढ्याची फिटिंग किती आहे त्यानुसार मोंढ्याचा पूर्ण गोलाईच्या निम्मे या ठिकाणी आपण मोंढ्यामध्ये मार्किंग करणार. तर बरोबर आपण सोळा आहे आठवरती मार्किंग केली. दंडघेर पाच म्हणजे दहा आहे पूर्ण घेर, तर पाचवरती मार्किंग केली. त्याचप्रमाणे दुसऱ्या साईडला सुद्धा आपण बघा कमरेच्या ठिकाणी दोन इंच, मोंढ्याच्या ठिकाणी आठ इंच, दंडघेर पाच इंच या पद्धतीने मार्किंग करून घ्यायची आणि ही फिटिंगची शिलाई आली. तर बरोबर जशी मार्किंग केली त्याच पद्धतीने सरळ रेषेमध्ये आपली शिलाई आली पाहिजे याची काळजी घ्यायची. वेडेवाकडे येऊ द्यायचे नाहीत आणि त्याला जो राहिलेला एक्स्ट्राचा जो भाग असतो त्याच्यावरती तुम्ही एक्स्ट्राच्या शिलाई देऊ शकता. दुसऱ्या साईडने सुद्धा मी याच पद्धतीने फिटिंगची शिलाई करून घेते. सरळ रेषेमध्ये कमरेपासून मोंढ्यापर्यंत, मोंढ्यापासून दंडघेरापर्यंत आपली शिलाई आली पाहिजे.
अशा पद्धतीने जर तुम्ही फिटिंग केली तुमचा ब्लाऊज परफेक्ट बसतो. या पद्धतीने आपला ब्लाऊज पूर्ण तयार झालेला आहे. बाही पण बघा व्यवस्थित बसलेली आहे. कटोरी आपली बघा किती छान झाली. गळा पण आपला छान झालेला आहे. अशा पद्धतीने आपला बिना अस्तरच्या कटोरी ब्लाऊजची शिलाई झाली चौतीस छातीची. तर ब्लाऊज बघा किती छान झाला. तर तुम्हाला आजची शिलाई ब्लाऊजची कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा आणि तुम्हाला आणखीन काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट करून मला नक्की विचारू शकतात.